हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला संध्याकाळी होळी साजरी केली जाते. होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. होळी या उत्सवाला होळी पौर्णिमा, होलिकोत्सव, शिमगा, शिवशिमगा, होलिका दहन अशा विविध नावांनी ओळखले जाते. या दिवशी पुरणपोळी, रंग, धुलवड या गोष्टींचं आकर्षण असतं. होळी दोन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी होळीचं दहन करून आणि दुसऱ्या दिवशी रंग खेळून, ज्यालाच आपण धुलिवंदन असे म्हणतो, असे दोन दिवस होळी साजरी केली जाते. होळीच्या आठ दिवस आधी खूप महत्त्व आहे. होळीच्या आठ दिवस आधी जे पर्व सुरू होते त्याला होलाष्टक असं म्हटलं जातं. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीला होलाष्टक सुरू होते, ते फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला संपते. होलाष्टक काळामध्ये शुभ आणि मंगल कार्य करण्यास मनाई असते. त्यामुळे होलिकाष्टकच्या या नऊ दिवसामध्ये लग्न, मुंडन, गृहप्रवेश, सोळा संस्कार, मंगल कार्य हे करू नये. या काळामध्ये घरे, वाहनांची खरेदी, नवीन कपडे खरेदी करू नये. नवीन व्यवसाय सुरू करणं, भूमिपूजन आणि कुठल्याही प्रवासाला जाऊ नये. अर्थातच मंगल कार्य, शुभ कार्य या होळी होलिकाष्टक या आठ दिवसामध्ये करू नयेत. दोन हजार चोवीसमध्ये होळी कधी आहे, वार, दिनांक, होलिका दहन शुभ मुहूर्त, पूजाविधी, होलाष्टक कधी आहे, धुलिवंदन, होळी का साजरी केली जाते, कथा, भद्रा जो साया आहे तो, चंद्रग्रहण, पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमधून भेटतील. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. होळीची पूजा करण्याआधी स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, मग होळीची पूजा करावी. ज्या ठिकाणी तुम्ही होळीची पूजा करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला गाईच्या शेणाने सारवायचं आहे. होळीची पूजा करताना तोंड हे नेहमी पूर्वेला किंवा उत्तर दिशेला करूनच बसावं. त्यावरती गाईच्या शेणाने किंवा रांगोळीने होलिका आणि प्रल्हादची प्रतिमा किंवा चित्र काढावे. होळी दहन करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या, त्यावरती तुम्हाला लाकूड, त्याच्यानंतर ऊस ठेवायचे आहेत. त्यावरती तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले, मिठाई, गुलाल, झेंडूचे हार, बताशे, नारळ, गूळ, मिठाई, फळे हे सर्व अर्पण करायचे आहे. होळीवरती तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे होळीला तुम्हाला पाणीही अर्पण करायचं आहे. या गोवऱ्या ज्या आहेत त्याचीही तुम्हाला पूजा करायची आहे. नरसिंह देवांच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सात परिक्रमा घालायच्या आहेत. होलिका दहन करण्याआधी किंवा होळीची पूजा करण्याआधी तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि मग होळीची पूजा तुम्हाला करायची आहे. शास्त्रानुसार भद्रा काळामध्ये होळी दहन करणे शुभ मानले जात नाही, त्यामुळे मुहूर्तावरतीच होलिका दहन करावं. होलिका दहन केल्याच्या नंतर गरीब व्यक्तींना दान करावे. होलिका दहनच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं शुभ आणि मंगल कार्य करू नये.
आता होळीच्या दिवशी चंद्रग्रहणही आलेला आहे आणि भद्राचा सायाही आलेला आहे. मग अशा वेळी काय करावं? तर होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, पण भारतामध्ये त्याचा कोणताही परिणाम होणार नाही असे सांगितले गेले आहे. पण तरीही गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी. दोन हजार चोवीसमध्ये चोवीस मार्च वार रविवार या दिवशी होळी साजरी केली जाईल. होळी दहन करण्याचा जो मुहूर्त आहे तो चोवीस मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच अवघा एक तास चौदा मिनिटांचाच कालावधी आहे आणि या एक तास चौदा मिनिटांमध्येच तुम्हाला होलिका दहन करायचं आहे. पौर्णिमा तिथी सुरुवात चोवीस मार्च दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांपासून होणार आहे. ते पौर्णिमा तिथी समाप्ती पंचवीस मार्च दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. धुलीवंदन, ज्यालाच आपण धुलवड म्हणतो, ते पंचवीस मार्चला साजरे केले जाईल. होलाष्टकचे जे आठ दिवस आहेत ते अठरा मार्चपासून ते चोवीस मार्चपर्यंत आहेत. चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपासून भद्राकाळ सुरू होणार आहे. तो चोवीस मार्च रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनी संपेल. त्यामुळे अकरा वाजून तेरा मिनिटांच्या नंतरच तुम्हाला होलिका दहन करायचं आहे आणि अवघा एक तास चौदा मिनिटांचा कालावधी जो आहे त्या कालावधीमध्येच तुम्हाला होलिका दहन करायचं आहे. म्हणजे शुभ मुहूर्तावरतीच तुम्हाला होलिका दहन करायचं आहे. होळीची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. एकमेकांमधील रुसवा, फुगवा, नैराश्य, राग, तिरस्कार, भांडण हे सर्व दूर करून युनिटीने सर्वांनी एकत्र येऊन होळीच्या रंगामध्ये रंगून जावं यासाठी होळी साजरी केली जाते. पौर्णिमेचा जो उपवास आहे तो तुम्हाला चोवीस मार्च वार रविवार या दिवशीच धरायचा आहे. पौर्णिमेचं दान आणि स्नान हे तुम्हाला पंचवीस मार्चला करायचं आहे. जर तुम्ही होलिका दहन शुभ मुहूर्तावर केले नाही तर तुम्हा तुमच्या घराला कष्ट, दारिद्र्य, दुःख या सर्व गोष्टां गोष्टींचा सामना करावा लागेल. त्यामुळे शुभ मुहूर्ताप्रमाणे त्याच तिथीला तुम्हाला होलिका दहन करायचं आहे. होळी का साजरी केली जाते? दुष्ट प्रवृत्ती, वाईट, अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. होळी का साजरी केली जाते यामागे काय कथा आहे? जसे प्रत्येक सणाची कहाणी असते त्याचप्रमाणे होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबातच पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळामध्ये होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली, ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असे सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरू साजरे करू लागला, ज्यालाच आपण धुलिवंदन असे म्हणतो. तर अशा पद्धतीने होळीविषयीचे सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहेत. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमधून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये हॅपी होली नक्की लिहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.